नमस्कार मंडळी, तुझेच मी गीत गात आहे, देव माणूस अशा मालिकांमधून लोकप्रिय ठरलेली अभिनेत्री तेजस्विनी लोणारीने नुकताच साखरपुडा केला. 26 नोव्हेंबर रोजी तेजस्विनी आणि शिवसेना युवा नेते समाधान सरवणकर यांचा साखरपुडा पार पडला. समाधान सरवणकर हे शिवसेना नेते सदा सरवणकर यांचे पुत्र आहेत. मुंबईतील अत्यंत अलिशान हॉटेलमध्ये हा साखरपुडा पार पडला असून कलाविश्वातील अनेक सेलिब्रिटींची या कार्यक्रमाला उपस्थिती पाहायला मिळाली. अभिनेत्रीसोबत तेजस्विनी निर्मितीसुद्धा करते. केदार शिंदेचे भाऊ मंदार शिंदे यांच्या नो प्रॉब्लेम या चित्रपटातून तिने करिअरची सुरुवात केली. तेव्हा तिची नुकतीच 10वी झाली होती. पहिल्या चित्रपटात तेजस्विनीने जितेंद्र जोशीच्या हिरोईनची भूमिका साकारली. तेजस्विनीचा दोघात तिसरा आता सगळं विसरा हा चित्रपट चांगलाच गाजला. पण त्यानंतर बराच काळ तिला चांगले ऑफर मिळत नव्हते. 14 वर्ष माझं अयशस्वी करिअर होतं, असा खुलासा खुद्द तेजस्विनीने एका मुलाखतीमध्ये केला. देव माणूस मालिकेच्या वर्षभराआधी तेजस्विनी कामापासून पूर्णपणे लांब होती. हा संपूर्ण वेळ तिने स्वतःसाठी दिला होता. नंतर बिग बॉस मराठी या शोमध्ये ती झळकली. त्यानंतर ती पुन्हा चित्रपट, मालिका यामध्ये झळकू लागली.